दिवाळी सणातील धनत्रयोदशीचा शनिवार वार हा अपघातवार ठरला असून मुंबई गोवा नॅशनल हायवेवर कणकवली तालुक्याच्या हद्दीत तीन ठिकाणी झालेल्या वेगवेगळ्या अपघातात फोंडाघाटमधील एक व्यापारी ठार तर बेळणे येथील एक जखमी झाला आहे. शनिवारी सकाळी 8:15 वाजण्याच्या सुमारास बेळणे येथील रमानंत व्हिलेज रिसॉर्टच्या समोर लक्झरी आणि ज्युपिटर स्कूटीमध्ये अपघात झाला होता. पुणेहून गोव्याच्या दिशेने जाणारी लक्झरी गाडी बेळणे येथे उभी होती. या उभ्या लक्झरीला कणकवलीच्या दिशेने जाणारा दुचाकीस्वार सूरज संतोष मुणगेकर, राहणार बेळणे वरचीवाडी, या 23 वर्षीय युवकाची लक्झरीच्या मागून धडक बसली. यात दुचाकीचे नुकसान झाले, तसेच सूरज यालाही दुखापत झाली. त्याच्यावर कणकवली येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात आले आहेत. घटनास्थळी वाहतूक पोलीस हवालदार दिलीप पाटील, हवालदार मिलिंद देसाई, कॉन्स्टेबल तांबे यांच्यासह हायवे ट्रॅफिक पोलीस उपनिरीक्षक संतोष राठोड, हवालदार ठाकूर तसेच सहकार्याने धाव घेतली. या अपघाताची पोलीस ठाण्यात नोंद नव्हती. दुपारी 12:15 वाजण्याच्या सुमारास मुंबई गोवा नॅशनल हायवेवर तळेरे येथील दळवी कॉलेज समोरील शिडवणे फाट्यावर भरधाव मारुती सेलेरिओ कारची होंडा ॲक्टिवा दुचाकीला मागून जोरदार धडक बसली. या अपघातात फोंडाघाट बाजारपेठमधील भुसारी दुकानदार चंद्रकांत कृष्णाजी फोंडके हे गंभीर जखमी झाले. फोंडके यांना कणकवलीत वैद्यकीय उपचारासाठी दाखल करत असतानाच प्रवासादरम्यान त्यांची प्राणज्योत मालावली. चंद्रकांत फोंडके हे आपल्या भुसारी मालाच्या वसुलीसाठी सकाळी तळेरे खारेपाटण भागात गेले होते. तिथून परत फोंडाघाटच्या दिशेने येत असताना हा अपघात घडला. बेळगाव येथील कारचालक हेमंत रेमानसे हे बेळगावहून गणपतीपुळे येथे आपला मित्र आणि त्यांच्या कुटुंबियांसह देवदर्शनाला गेले होते. गणपतीपुळेहून बेळगावच्या दिशेने जात असताना तळेरे येथील दळवी कॉलेज समोर शिडवणे फाटा येथे हा गंभीर अपघात घडला. अपघातस्थळी कणकवली पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक पन्हाळे, हवालदार मिलिंद देसाई, महिला कॉन्स्टेबल तांबे यांनी धाव घेत प्राथमिक पंचनामा केला. तर तिसऱ्या अपघातात मुंबई गोवा नॅशनल हायवेवरच हुमरट तिठा येथे ब्रिजवर मारुती सियाज कारचा अपघात घडला. पुणे येथील कैलाश देह हे आपल्या ताब्यातील सियाज कारमधून पत्नी आणि मुलासह गोवा येथे पर्यटनासाठी जात होते. घटनास्थळी देह यांच्या म्हणण्यानुसार सियाज कारला एका ट्रकची धडक बसली. कारचा पुढील टायर फुटून डाव्या बाजूने कार पूर्णपणे घासली होती. अपघातानंतर भांबावलेल्या अवस्थेत कैलास देह यांना पुढील काही आठवत नव्हते, तर अपघातस्थळाहून अपघातग्रस्त दुसऱ्या वाहनाने पोबारा केला होता. घटनास्थळी हायवे ट्रॅफिक पोलीस उपनिरीक्षक संतोष राठोड, हवालदार ठाकूर व सहकाऱ्यांनी पोहोचत रस्त्याच्या मध्ये असलेली अपघातग्रस्त सियाज कार बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. धनत्रयोदशी दिवशीच कणकवली तालुक्यात घडलेल्या तिन्ही अपघातामुळे शनिवार हा अपघातवार ठरल्याची एक चर्चा होती.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.